मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय आज आदिवासी विभागाची एक नवीन आलेली जाहिरात, जी सरळ सेवेची जाहिरात या ठिकाणी आहे आणि निश्चितपणे तुम्हाला या जाहिरातीमधून खूप काही भेटणार आहे, जेणेकरून ज्या जागा निघालेल्या आहेत त्या तुम्हाला माहिती होईल. 567 जागा या ठिकाणी आहे. आपल्याला विभागनिहाय रिक्त पदं किती आहेत ती या भाग 1 मध्ये बघायची. भाग 2 मध्ये मी पात्रता, अभ्यासक्रम आणि इतर अनुभव वगैरे त्या बाबी तुम्हाला बोलणार आहे. बघा, या ठिकाणी तुम्ही ही जाहिरात जर बघितली तर आदिवासी विकास आयुक्तालयाची ही जाहिरात आहे. नाशिक या ठिकाणी मुख्यालय आहे. सरळ सेवेची ही जाहिरात आहे 2024ची. गट ब अराजपत्रित संवर्ग आणि गट क या ठिकाणी दोन्ही म्हटलेलं आहे, गट ब आणि गट क संवर्ग, त्यासाठीच्या या जागा इथे तुमच्या समोर असणार आहे. या ठिकाणी काही GRचा वगैरे उल्लेख केलेला आहे आणि कोणकोणत्या विभागात ही पदं आहेत तेही थोडंसं लक्षात राहू द्या. बघा, नाशिक, ठाणे, अमरावती, नागपूर हे जे अप्पर आयुक्त यांचे कार्यालय आहे या ठिकाणच्या वर्ग 3च्या जागा, त्यामध्ये वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक आहे, संशोधक सहाय्यक, उपलेखापाल, मुख्य लिपिक, सांख्यिकी सहाय्यक, वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक आहे नॉन पेसा, वरिष्ठ लिपिक सांख्यिकी सहाय्यक, कनिष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी, लघु टंकलेखक, गृहपाल श्री, गृहपाल पुरुष, अधीक्षक श्री, अधीक्षक पुरुष, गृहपाल, त्याच्यानंतर हे ग्रंथपाल, सहाय्यक ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक, कॅमेरामन कम प्रोजेक्टर ऑपरेटर, तसेच उच्च श्रेणी लघुलेखक आणि निम्न श्रेणी लघुलेखक ही गट क ची पदं सुद्धा या ठिकाणी भरली जाणार आहेत. https tribal.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर 12 ऑक्टोबर 2024 पासून ही लिंक उपलब्ध होणार आहे. ओके, त्या ठिकाणी जाहिरात डिटेल तुम्हाला भेटेल. पुढचा मुद्दा इथे आहे तो म्हणजे तुम्हाला 12 ऑक्टोबर पासून या ठिकाणी फॉर्म भरायचे आहे. 2 नोव्हेंबर पर्यंत तुम्हाला हे फॉर्म भरता येतील. परीक्षेचा दिनांक या संकेतस्थळावर घोषित करण्यात येईल असं म्हटलेलं आहे. मित्रांनो, आता या ठिकाणी वेगवेगळ्या अप्पर आयुक्तालयानुसार इथे पदं आहेत. एकूण पदं तुम्हाला मी सांगितलेली आहेत. आता इथे नाशिक विभागामध्ये किती पदं रिक्त आहेत, कोणत्या पदासाठी किती जागा रिक्त आहेत ते आपल्याला बघायचे आहे. बघा, इथे वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक वेतन श्रेणी H14 आहे, 38,600 ते 1,22,800 याची 7 पदं या पदाची रिक्त, 7 जागा इथे रिक्त आहेत. आणि यामध्ये बघा एक गोष्ट लक्षात घ्या, अनुसूचित जाती, जमाती, विजा अ, EWS, इतर मागासवर्ग, SEBC, एकूण आरक्षित 6 आहेत, अराखीव पद 1 आहेत. म्हणजे मित्रांनो इथे राखीव आणि अराखीव सगळ्यांना या ठिकाणी ही परीक्षा देता येणार आहे. काही जणांचं असं गैरसमज होतो की आदिवासी विकास विभागाची आहे म्हणजे फक्त अनुसूचित जमातीसाठी ही भरती आहे की काय, तसं नाहीये. तर सगळ्यांना या ठिकाणी संधी असणार आहे. पुढे संशोधक सहाय्यकची 4 पदं आहेत.
ओके, संशोधक सहाय्यकची 4 पदं आहेत, जिथे आरक्षित 3 पदं आहेत, इतर मागासवर्ग 1, विजा अ 1 आणि अनुसूचित जाती 1 आणि ओपनला त्या ठिकाणी 1 पद दिसतं आहे. उपलेखापाल आहे, मुख्य लिपिक उपलेखापाल. या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर डेप्युटी अकाउंटंट किंवा हेड क्लार्क असं त्या ठिकाणी आपण त्या पदाला म्हणत असतो. वेतन श्रेणी सुद्धा या ठिकाणी तुम्हाला इथे दिलेली आहे, तुम्ही बघू शकतात. वेतन श्रेणी एकूण पदं या ठिकाणी 16 रिक्त आहेत. यामध्ये जर बघितलं तुम्ही तर 16मध्ये अनुसूचित जाती 2, जमाती 1, विजा अ 1, भज ब 1, इतर मागासवर्ग 3, EWS 2, SCBC 2, म्हणजे आरक्षितला 12 आहेत आणि अराखीवला 4, अशी 16 पदं या ठिकाणी आहेत. त्याच्यामध्ये मग सर्वसाधारण महिला, माजी सैनिक, अंशकालीन भूकंपग्रस्त त्या त्या ठिकाणी जागा आहेत. त्या कुठे आहेत, कशा आहेत त्या तुम्ही बघू शकतात. आपण पुढे जातोय. दिव्यांगांना सुद्धा या ठिकाणी एक पद आरक्षित आहे. पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे आदिवासी विकास निरीक्षक नावाचं पद आहे, ट्रायबल डेव्हलपमेंट इन्स्पेक्टर नावाचं पद आहे. 35,400 ते 1,12,400 ही वेतन श्रेणी आहे. इथे एक पद आहे जे की अराखीवसाठी आहे, खुल्या प्रवर्गासाठी आहे. हे फक्त नाशिकचं बघतोय हा आपण, मी डिटेल घेणार आहे कारण की ज्यांना फॉर्म भरायचे आहे त्यांना या व्हिडिओचा फायदा व्हावा. वरिष्ठ लिपिक सांख्यिकी सहाय्यक S8 वेतन श्रेणी आहे, 25,500 ते 81,100. तुम्ही म्हणाल मग हा पगार किती पडतो? तुम्हाला एक सोपं इथं एक सोपं सांगतो, म्हणजे ते काही ॲक्युरेट नाही आहे, पण या दोघांचा मध्य काढायचा बस, जवळपास तितका पगार या ठिकाणी सुरुवातीला तुम्हाला भेटतो. पगारामध्ये मग इतर भत्ते वगैरे त्या बाबीसुद्धा. बघा वरिष्ठ लिपिकची ना 61 पदं आहे. आता याच्या पात्रताही मी घेणार आहे. पुढचा भाग जो आहे ना त्याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देईल किंवा abhyas katta ॲप्लिकेशनवर तुम्हाला लिंक भेटेल किंवा टेलिग्राम चॅनल आपला आहे, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक राहील, त्या ठिकाणून तुम्ही पुढचा व्हिडिओसुद्धा बघा. अनुसूचित जातीला 9, जमाती 4, विज अ 1, भज ब 1, भज क 2, भज ड 1, विमाप्र 1, इतर मागासवर्ग 11, EWS 6, SCBCला 6 आणि एकूण आरक्षित पदं ही 42 आहे आणि अराखीव पदं 19 आहे. असे 61 पदांसाठी या ठिकाणी ही भरती प्रक्रिया वरिष्ठ लिपिकसाठीची असणार आहे. यामध्ये मग दिव्यांगांना सुद्धा 2 पदं आहेत, अनाथाला 1 पद आहे, संस्थात्मक अनाथाला. पुढे लघु टंकलेखक स्टेनो टायपिस्ट म्हणतो आपण ज्या पदाला, 25,500 ते 81,100 वेतन श्रेणी आहे S8ची. इथे 3 पदांपैकी एक अनुसूचित जाती, एक विजा अ आणि एक इतर मागासवर्ग असे 3 पदं या ठिकाणी तुम्हाला दिसत आहेत. पुढे गृहपाल आहे पुरुष. आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही 14 पदं आहेत गृहपाल पुरुषला.
किती 14 पदं. S14 श्रेणी आहे, 36,600 ते 1,22,800. अनुसूचित जमातीला 1 पद आहे, इतर मागासवर्गाला 5 आहे, EWSला 2 आहे, SEBC 2 म्हणजे आरक्षितला 10 आणि अराखीवला 4 पदं, अशी 14 पदं या ठिकाणी आहे. मी उभं आरक्षण काही तुम्हाला बोलत नाही, ते तुम्ही वाचून घेऊ शकता. ही PDFही मी तुम्हाला abhyas katta ॲप्लिकेशनवर अवेलेबल करून देईल. abhyas katta ॲपवर आपण या परीक्षेची तयारीसुद्धा तुमची सरळ सेवेच्या बॅचमध्ये करून घेणार आहोत. त्या ठिकाणी तुम्हाला रेकॉर्डेड प्लस लाईव्ह स्वरूपात बॅच असेल, मॅक्झिमम रेकॉर्डेडमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी लेक्चर्स भेटतील. गृहपाल श्री या ठिकाणी वार्डनचं जे पद आहे ते तुम्ही बघतायत. बघा, वेतन श्रेणी चांगली आहे, S14ची वेतन श्रेणी आहे, 10 पद आहे, बेस्ट. अनुसूचित जाती 1, जमाती 2, इतर मागासवर्ग 1, EWS 1, SEBC 1, आरक्षित 6 आहेत आणि अराखीव 4 पदं तुम्हाला दिसत आहेत गृहपाल श्रीसाठी. पुढे अधीक्षक पुरुष वेतन श्रेणी या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर 32,000 ते 1,00,600 ही वेतन श्रेणी आहे. अनुसूचित जातीला 3, जमाती 2, इतर मागासवर्ग 1, EWS 1 आणि SEBC 1 अशी इथे 8 पदं आहेत. अराखीवला 1 आहे, एकूण 9 पदं आहेत. अधीक्षक पुरुषच्या सुप्रिटेंडंट मेल या ठिकाणी सुद्धा 32,000 ते 1 लाखच्या दरम्यानचं तुमचं वेतन श्रेणी असणार आहे. अधीक्षक स्त्रीची सुद्धा सेम वेतन श्रेणी आहे आणि पदं मात्र 17 आहेत या ठिकाणी. अराखीव एकच आहे. बघा इथे आरक्षितमध्ये ना तुम्हाला OBCला खूप जास्त पदं या ठिकाणी 9 पदं आहेत, अनुसूचित जातीला 3 पदं आहेत, भजडला 2 पदं आहेत, EWS 1 आणि SEBCला 1 पद या ठिकाणी तुम्ही बघतायत. 16 पदं आरक्षित आहेत अधीक्षक स्त्री. पुढे ग्रंथपाल आहे, वेतन श्रेणी S8, 25,500 ते 81,100, लायब्रेरियन म्हणतो आपण. इथे अनुसूचित जाती 2, भजब 1, विमाप्र 1, इतर मागासवर्ग 4, EWS 2, SEBC 2, राखीव 12 आहे आणि अराखीव 12, एकूण 24 पदं या ठिकाणी आहे. आता तुम्ही पॉज करून या ठिकाणी बघू शकतात. मी आता जास्त मध्ये डिटेलमध्ये तुमचा जास्त वेळ घेणार नाही. दिव्यांगांना 1 पद आहे. प्रयोगशाळा सहाय्यक आहे. बघा मी फक्त या ठिकाणी तुम्हाला राखीव आणि अराखीव सांगेल, राखीवमध्ये कोणाला किती तुम्ही बघून घेत जा. प्रयोगशाळा सहाय्यकला 12 पदं आहेत, अराखीव 2 आणि राखीवमध्ये 10 पदं आहेत. त्याच्यामध्ये सुद्धा इतर मागासवर्गाला 4 पदं बघतायत. आता पुढे ठाणे विभागाबद्दल आपण बोलतो. वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षकला या ठिकाणी ठाण्यामध्ये बघा S14ची वेतन श्रेणी आहे. इथे एकूण 3 पदं आहेत, 3 मध्ये 1 राखीव आणि 2 अराखीव. अनुसूचित जाती आणि विजा अ ला 1-1 पद या ठिकाणी आहे.
संशोधन सहाय्यक बघा, ठाण्याबद्दल आपण बोलतोय आता. S14ची वेतन श्रेणी आहे, 7 पदं, अराखीव 2, राखीव 5. मग अनुसूचित जाती जमाती विजा SEBCला या ठिकाणी पद आहे, इमावला पद आहे. पुढे उपलेखापाल मुख्य लिपिक सांख्यिकी सहाय्यक वरिष्ठ S13ची वेतन श्रेणी या ठिकाणी आहे, 35,400 ते 1,12,000 एवढं या ठिकाणी यांचं ग्रेड या आहे. हेड क्लार्क म्हणतोय आपण किंवा डेप्युटी अकाउंटंट, 7 पदं आहेत, राखीव 6 आणि अराखीवचं 1 पद. तुम्ही पॉज करून तुमच्या कॅटेगरीसाठीची पदं बघू शकतात. वरिष्ठ लिपिक सांख्यिकी सहाय्यकला या ठिकाणी वेतन श्रेणी S8ची आहे, 57 पदं बघा, वरिष्ठ लिपिकची चांगली पदं आहे. अराखीव 14 आणि राखीवला 43 पदं या ठिकाणी बघतायत. पुढे गृहपाल पुरुषला सुद्धा 16 पदं आहेत, ज्यामध्ये राखीव 11 आणि अराखीव 5 पदं या ठिकाणी तुम्हाला दिसत आहेत. बघा पदाचं नाव काय आहे, गृहपाल पुरुष. गृहपाल स्त्रीला 5 पदं, राखीव पदं आहेत 5ही, SEBCला 2 आहे, EWSला 2 आहे. ओके, आणि भजबला 1 पद आहे या ठिकाणी. अधीक्षक पुरुषला या ठिकाणी 16 पदं बघतायत तुम्ही बघा, त्यामध्ये राखीव 14 आणि अराखीव 2 आहे. अधीक्षक पुरुष चांगलं पद आहे. अधीक्षक स्त्री सुद्धा 27 पद आहे, जास्त जागा आहे. राखीवला 25 आहे आणि अराखीवला 2 आहे, म्हणजे जवळपास सगळ्या कॅटेगरीला जागा आहे. पुढे ग्रंथपाल 15 पद आहे, राखीव 11, अराखीव 4. लायब्रेरियनला या ठिकाणी संधी आहे. ठाण्यामध्ये सहाय्यक ग्रंथपालला सुद्धा 1 पद आहे आणि ते अराखीव आहे. पुढे प्रयोगशाळा सहाय्यकला 13 पद आहे, राखीव 11 आणि अराखीव 2 पद. कनिष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी बघा, विस्तार अधिकारी बेस्ट पद आहे, 6 अराखीव आणि 15 राखीव आहे या ठिकाणी. कनिष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी म्हणतोय. कॅमेरामन कम प्रोजेक्टर ऑपरेटर नावाचं पद आहे, एक आहे जे अराखीवला आहे. आता अमरावतीमध्ये कशा पद्धतीची पदं रिक्त आहे बघा. वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षकची 4 पदं आहे, 2 आरक्षित आहे, 1 अराखीव आहे. ओके, लक्षात घ्या या ठिकाणी एकूण 4 पदं तुम्ही बघतायत. पुढे संशोधक सहाय्यकला 5 पदं आहे, राखीव 4, अराखीव 1. त्यानंतर उपलेखापाल मुख्य लिपिक अमरावतीचं बघतोय आपण, एकूण 8 पदं आहे. मुख्य लिपिकचे 5 राखीव आहे, 3 अराखीव आहे. वरिष्ठ लिपिक सांख्यिकी सहाय्यकची पदं बघा इथेही चांगली आहे, 13 अराखीव, 30 राखीव, 43 पदं या ठिकाणी सुद्धा वरिष्ठ लिपिक सांख्यिकी सहाय्यक. गृहपाल पुरुषची 13 पदं आहे, 7 आरक्षित, अराखीव 6 आहेत गृहपाल पुरुष. गृहपाल स्त्रीची सुद्धा 8 आहे, 4 4, 4 राखीव, 4 जनरल.
लघु टंकलेखकची मात्र 3 पदं आहे, आरक्षित 2, अराखीव 1. आरक्षित कळतंय ना, जिथे कॅटेगरीमध्ये काहीतरी जागा आहे. अधीक्षक श्रीची 3 पदं आहे, आरक्षित 2, अराखीव 1. ग्रंथपालचं 1 पद आहे जे आरक्षित आहे EWS साठी. कनिष्ठ शिक्षण विस्तार अधिकाऱ्याची 17 पदं आहे बघा. या 17मध्ये 7 अराखीव आहे आणि राखीव किंवा आरक्षित 17 आहेत या ठिकाणी 24 मधली. आता नागपूरमध्ये कशी पदे बघा. विदर्भामध्ये आपण आता जातोय. वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षकची 4 पदं, 3 राखीव आहे, 1 जनरलला आहे. संशोधक सहाय्यकची 3 पदं आहे, 3ही राखीव आहेत. विजा अला आहे, EWS ला नाही आहे, इमावला आणि SEBC ला आहे. पुढे उपलेखापाल मुख्य लिपिकची तुम्ही 10 पदं बघतायत या ठिकाणी. एकूण आरक्षित 9 आहे आणि 1 अराखीव आहे. बघा उपलेखापाल मुख्य लिपिक म्हणतोय. वरिष्ठ लिपिक सांख्यिकीला सगळीकडेच पदं चांगले आहे. याचं का तुम्हाला मी पात्रता काय ती पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला सगळे अपडेट्स भेटतील. आरक्षित 38 आणि अराखीव 6 पदं. पुढे गृहपाल पुरुष 19 आणि सगळेचे सगळे आरक्षित, या 19चे 19 आरक्षित. अनुसूचित जातीला 4 आहे, इमावला 4 आहे, जास्त त्या ठिकाणी तुम्ही बघताय गृहपालमध्ये. पुढे अनाथाला 1 आहे, दिव्यांगांना 2 आहे या ठिकाणी. गृहपाल स्त्री जे आहे 6 पद आहे, 5 आरक्षित, 4 1 अराखीव. अधीक्षक स्त्रीचे 8 आहे, 8ही आरक्षित आहे. अधीक्षक पुरुष एकूण 4 आहेत, आरक्षित 3 आणि अराखीव 1. पुढे प्रयोगशाळा सहाय्यक आहे, 5 पदं आहेत, 5ही आरक्षित आहे. ग्रंथपालची 8 पदं, 8ही आरक्षित आहेत. बघा नागपूरचं आपण बघतोय. लघु टंकलेखकची 4 पदं आहे, 3 आरक्षित आहे, 1 अराखीव आहे. तुम्ही पॉज करून तुमच्या कॅटेगरीसाठी किती पदं आहे ती बघू शकता. आता नाशिकमध्ये आपण जातोय. नाशिकमध्ये उच्च श्रेणी लघुलेखक जे आहे बघा, हे पेमेंट बघा, हे क्लास 1चं पेमेंट आहे. हायर ग्रेड स्टेनोग्राफर जे आहे ना, S16ची वेतन श्रेणी आहे, सगळ्यात बेस्टमधलं हे पद या ठिकाणचं. 44,900 ते 1,42,000 या ठिकाणी तुम्ही बघताय. 3 पदं आहे, 1 अराखीव आणि 2 राखीव आहे. त्यामध्ये विजा अला 1, इमावला 1. पुढे आता ज्यांचे क्वालिफिकेशन आहे त्यांच्यासाठी संधी आहे. निम्न श्रेणी लघुलेखक यांचं सुद्धा पेमेंट बेस्ट आहे, S15 आहे, 41,000 ते 1,32,000. एकूण 14 पदं आहे, 10 आरक्षित, 4 अराखीव. मित्रांनो अशा पद्धतीने आपण फक्त रिक्त पदं या व्हिडिओमध्ये बघितली. याच्या पात्रता, याचं वय, याच्या सगळ्या बाबी पुढच्या व्हिडिओमध्ये बघू आपण. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देतो. एकच व्हिडिओ जास्त मोठा होऊ नये, तुम्हाला व्यवस्थित कळावा म्हणून मी आरामात बनवलेला आहे. हां, तुम्ही म्हणाल आम्हाला या परीक्षेची तयारी करायची, कशी करायची? Abhyas Katta ॲप्लिकेशन आहे. या ठिकाणी सरळ सेवेची आहे ना TCS IBPची बॅच आहे. याच्यामध्ये सगळ्या सरळ सेवेच्या परीक्षा ज्या आहे ना ते कव्हर करतो आपण. तुम्हाला ही बॅच जॉईन करता येईल. याच्यामध्ये तुम्हाला 90% लेक्चर ऑलरेडी अपलोड केले आणि पुढचे लेक्चर्स अपलोड होत राहतील.
काही सेशन लाईव्ह सुद्धा मी या ठिकाणी घेणार आहे, त्याच्यामुळे निश्चितपणे तुम्हाला दिशा भेटेल. जॉईन व्हा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. मोठी भरती आहे, फॉर्म भरायला तुम्हाला वेळ आहे भरपूर. लगेच या ठिकाणी जॉईन व्हा, चॅनलला सबस्क्राईब करा, abhyas katta ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. थांबतो इथे, धन्यवाद.